प्रश्न पहिला, कोणत्या देशात लोक मध्यरात्री पूजा करण्याची परंपरा आहे? पर्याय आहे A Sweden, B Norway, C Finland, D Russia. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय बी नॉर्वे. प्रश्न दुसरा, कुरकुरीत स्नेहजनक पदार्थ सतत खाल्ल्यास कोणत्या अंगावर परिणाम होतो? पर्याय आहे ए यकृत, बी जठर, सी हृदय, डी किडनी. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी जठर. प्रश्न तिसरा, फणस खाल्ल्यानंतर लगेच कोणती गोष्ट टाळावी? पर्याय आहे ए थंड पाणी, बी साखर, सी ताक, डी तांदूळ. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए थंड पाणी. प्रश्न चौथा, हृदयविकार असलेल्या व्यक्तीने कोणते तेल वापरावे? पर्याय आहे ए तिळाचे, बी करडईचे, सी खोबरेल, डी मोहरीचे. तर बरोबर उत्तर आहे पर्याय बी करडईचे. प्रश्न पाचवा, दूध आणि कोणता पदार्थ एकत्र घेतल्यास पचनावर विपरीत परिणाम होतो? पर्याय आहे ए कॉफी, बी भात, सी डाळ, डी मका. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए कॉफी. दररोज काहीतरी नवीन शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. प्रश्न सहावा, चेहरा उजळण्यासाठी कोणती भाजी लाभदायक आहे? पर्याय आहे ए गाजर, बी कांदा, सी मेथी, डी वांगी. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए गाजर. प्रश्न सातवा, कोणता पदार्थ कुत्र्याला प्राणघातक ठरू शकतो? पर्याय आहे ए केळी, बी चॉकलेट, सी दूध, डी तांदूळ. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी चॉकलेट. प्रश्न आठवा, भारतात आले उत्पादनास अग्रस्थ राज्य कोणते? पर्याय आहे A Tamil Nadu, B Kerala, C Odisha, D Karnataka. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी केरळ.
प्रश्न नववा, गुडघेदुखीवर कोणत्या पानांचा रस फायदेशीर? पर्याय आहे ए तुळस, बी आंबा, सी गवती चहा, डी कोथिंबीर. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए तुळस. प्रश्न दहावा, चहासोबत बिस्किटे घेतल्यास कोणता त्रास होऊ शकतो? पर्याय आहे ए गॅस, बी ॲसिडिटी, सी त्वचारोग, डी श्वसन. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी ॲसिडिटी. प्रश्न अकरावा, महात्मा गांधी यांचा जन्म कोणत्या वर्षी झाला? पर्याय आहे ए अठराशे एकाहत्तर, बी अठराशे त्र्याहत्तर, सी अठराशे एकोणसत्तर, डी अठराशे सत्तर. तर याचे उत्तर कमेंट करून कळवा व असेच आपले ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर भेटूया अशाच प्रश्नांसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.